श्री स्वामी समर्थ. मी रेखा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस खूप आनंदात आणि तुमच्या मनासारखा जाऊ देत. आज मी सकाळी सकाळी चहा करायला घेतला. तसा तर आम्ही कधीच चहा घेत नाही, पण आज सकाळी सकाळी चहा प्यावा असं वाटलं, मग चहा ठेवला. ह्या पंत्या मागच्या वर्षीच्या होत्या माझ्याकडे आणि काही ह्या वर्षी नवीन घेतल्या होत्या. ह्या सिम्पलच पंत्या होत्या, त्यामुळं मुलांना म्हटलं यांना कलर द्या आणि मग छान दिसेल दिवा लावल्यानंतर. दोघांनी तीन तीन पंत्या कलर केल्या. दीदीला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणून ती असं तोंड लपवत होती आणि विनायकने पण तीन पंत्या कलर केल्या. खूपच छान दिसत होत्या कलर झाल्यानंतर. आमच्या सोसायटीतील मुलांनी असा किल्ला बनवला होता, कारण की यावर्षी एक ते तीन नंबरसाठी बक्षिसं वितरण होते. पण ज्यांना पण बक्षीस नाही भेटणार त्यांना पण पार्टिसिपेट जरी केलं तरी एका हॉटेलचे कुपन भेटणार होते. त्यामुळे बऱ्याच मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. पाच ते सहा दिवस हे मुलं मेहनत घेत होती किल्ल्यासाठी. त्यांनी एका साईडला असं शेत दाखवलं आहे आणि त्यामध्ये काही बिया वगैरे टाकल्या आहेत कॅरी बियाणं, तर त्याला पाच सहा दिवसानंतर ते उगलं. आणि इथे आखाडा पण दाखवला आहे आणि एका त्याच्याच दुसऱ्या साईडला जंगल दाखवलं होतं. त्यानंतर माझा मामाचा मुलगा आला होता, त्याच्यासाठी मी चहा ठेवला. त्याला जेवायचं का विचारलं तर तो जेवायला नको बोलला, म्हणून मग त्याच्यासाठी चहा ठेवला आणि आम्ही पण चहा घेतला. त्याच्यानंतर मला त्याला ओवाळायचं होतं, कारण हा व्हिडिओ मी धनत्रयोदशीच्याच दिवशी शूट केला आहे, पण त्याला गावाला जायचं होतं, त्यामुळे मी त्याला आधीच ओवाळून घेतलं. स्वामिनी पण सारखं मधी मधी करत होती, त्यामुळे त्याच्याच मांडीवर घेऊन बसला तो. आणि तिला पण वाटत होतं की तिच्या मामासोबत तिला पण ओवाळावं, म्हणून ती त्याच्या तोंडाकडे बघत होती मी काय काय करते. आणि त्यानंतर मग मी तिला पण फळ छोटंसं हळद कुंकू लावून घेतलं आणि मामाला काय खाऊ देते ती पण बघतीये कसं. ओवाळून झाल्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले आणि थोडा वेळ गप्पा मारत बसलो. त्यानंतर स्वामिनीचे पण व्हिडिओ काढत बसलो, कारण तिची एकटीचीच काहीतरी खेळायचं चालू होतं, मस्ती करत होती ती एकटीच.
धनत्रयोदशी होती त्यामुळे संध्याकाळी मग रांगोळी काढत होते मी आणि दिवे लावून घेतले. पहिला देवाचा दिवा लावला, बाहेर रांगोळी काढत होते, सिंपलच रांगोळी काढली. आणि दीदी मला बोलत होती हातावर दिवा घेऊन ये फोटो काढू, म्हणून हातावर दिवा धरून बघितला पण फोटो काही काढलाच नाही. आणि फायनली बाहेरचा लुक असा दिसत होता आमचा दिवाळीच्या दिव धनत्रयोदशीच्या दशीच्या दिवशीचा. आतमध्ये गेल्यानंतर मी परत धनत्रयोदशीची पूजा पण मांडून घेतली. धनत्रयोदशीची पूजा प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी मांडतात. मग आमच्या इकडे चार ते पाच प्रकारचं धान्य ठेवलं जातं. एका मग मी डिशमध्ये धान्य ठेवले आणि दुसऱ्या वाटीमध्ये धने, कडुलिंबाचा पाला आणि गूळ ठेवला आणि दिवा लावला. एक लक्ष्मीची मूर्ती होती त्यामुळे ती पण पाटावर ठेवली आणि धूप लावून दिला. समोर रांगोळी काढली पाटासमोर. अशी छानशी पूजा केली आणि संध्याकाळी स्वयंपाकासाठी काय बनवायचं म्हटलं तर म्हटलं पुऱ्या बनवावं, कारण बरेच दिवस पुरी केली नव्हती. त्यामुळे मग पुऱ्यांसोबत कुरडया पण तळल्या, बटाट्याची भाजी, गुळवणी केलं. आणि असा होता आजचा आमचा धनत्रयोदशीचा दिवस. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.